तुळजापूर तालुक्यातील वागदरी हा गाव विकास कामापासून अनेक वर्षापासून वंचित होता. विकासाची गंगा पुढे नेण्यासाठी, शिक्षणाचे पाऊल पुढे नेण्यासाठी उमाकांत मिटकर सरांनी जी पाऊल उचलले. सर, मला सांगा, पूर्वी या गावामध्ये विकासाची गंगा कशी होती आणि शिक्षणाची गुणवत्ता कशी होती आणि आपल्या माध्यमातून काय प्रयत्न करणार आहात?
मागच्या वर्षभरापूर्वी माझ्या आईला गावाने प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं लोकनियुक्त सरपंच म्हणून. साहजिक आहे, ह्या गावाला लहानपणापासून पाहतो. पूर्वीपासूनच ह्या गावच्या वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होण्याचा प्रयत्न होतो, पण आत्ता गावाने खूप मोठी जबाबदारी दिली आहे, त्याप्रमाणे ती निभावण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही सगळेजण. आणि त्या सगळ्याला गावकऱ्याची प्रचंड साथ आहे, मदत आहे आणि गाव कुठेतरी पुढे नेण्याचा प्रयत्न आहे. आम्ही एक व्हिजन बनवलं, टाटा इन्स्टिट्यूटच्या मुलांनी इथं आले होते, त्यांच्या माध्यमातून एक गावचं व्हिजन क्लिअर केलं आणि त्याप्रमाणे जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. गावामध्ये, पूर्ण गावामध्ये बंदिस्त नाली आम्ही वर्षभरापूर्वी ज्या कामाचं भूमिपूजन केलं ते बऱ्याच कामांचं लोकार्पण सुद्धा आम्ही केलं. जे फक्त भूमिपूजन करूनच नाही थांबलो, तर ते कामं गुणवत्तापूर्ण कशी होतील, चांगली कशी होतील आणि लवकरात लवकर पूर्ण कशी होतील याची आम्ही पूर्ण काळजी घेतली. तर त्यामध्ये आम्ही बंदिस्त नाली पूर्ण गावामध्ये केलेल्या आहेत. त्याच्यानंतर 46 लाखाची हर घर नल योजना सुद्धा आम्ही गावामध्ये राबवतोय. पूर्ण गावामध्ये पाईपलाईन झालेली आहे, टाकीचं बांधकाम अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुढच्या काही महिन्यामध्ये या गावकऱ्यांना 24 तास शुद्ध आणि स्वच्छ पाणी मिळणार आहे. त्याशिवाय आम्ही सिमेंट बंधारा बांधला या गावामध्ये. त्याच्याशिवाय गावातील युवकांना मुद्रा लोन देण्याची आम्ही व्यवस्था केली. त्याच्यानंतर बसण्याची व्यवस्था वृद्ध लोकांना गावामध्ये ठिकठिकाणी बाकडे बसण्याची आम्ही व्यवस्था केली. गावामध्ये ST येत नव्हती, ती ST सुरू झाली. शाळेमध्ये शिक्षक नव्हते, शिक्षकसुद्धा आले. त्याच्यानंतर स्मशानभूमीची अवस्थासुद्धा सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्मशानभूमीचं सुशोभीकरण तेही अंतिम टप्प्यामध्ये आहे. मुस्लिम स्मशानभूमी असेल, मराठा स्मशानभूमी असेल, भीमनगर स्मशानभूमी असेल, तिथले सिमेंट रस्ते असेल, ती सुशोभीकरण असेल, ते सुद्धा आम्ही आता अग्रक्रमाने ते कामं सगळी घेतलेली आहेत. गावामधल्या प्रत्येक ठिकाणी सिमेंट रस्ता होणार आणि सगळ्या गावामध्ये नाले होणार याचाही आता आम्ही तो प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावचं भविष्य जे आहे तर ती शाळा असते. छोटी छोटी मुलं शाळेमध्ये शिकतात आणि ती शाळा आता शासनाने 29 तारखेला एक GR काढला, माझी शाळा मुख्यमंत्री सुंदर शाळा अशी ते त्या शाळेचं हे आहे. तर ही स्पर्धा राज्याभरामध्ये सुरू आहे, तर त्या स्पर्धेमध्ये शाळा उतरलेली आहे. केंद्रातून त्याला प्रथम क्रमांक केंद्राने त्या दिलेला आहे, शहापूर केंद्रातून. आता ही शाळा सगळ्या प्रकारे गुणवत्तेने कसं पुढे जाईल, भौतिक सुखसुविधा आणि गुणवत्ता याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि भविष्यामध्ये MAHARASHTRA त एक छान आयडियल स्कूल ही वागदरीची शाळा कशी होईल याचे आम्ही आता सर्वजण मिळून गावकरी प्रयत्न करत आहोत.
अशा पद्धतीने जे आहे वागदरी गावचं विकासाची वाटचाल सुरू आहे. पूर्वी आता मला सांगा, मिटकर साहेबाकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत या गावासाठी?
आता आम्हाला मिटकर साहेबाकडनं अपेक्षा 80% पाईप अंडरग्राऊंड गटारचं काम झालं आहे. आता राहिले आमचं सिमेंट रस्ता, परत नळ कनेक्शन द्यायचं झालं आणि अंडरग्राऊंड लाईट कनेक्शन गावात जे रस्त्यावर पोल जे आहे ते पोल काढून अंडरग्राऊंड लाईट.
भविष्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी काय अपेक्षा आहे? बदल काय असं व्हावं असं वाटतं?
बदल काय, शाळेतलं शिक्षणात दर्जा वाढला पाहिजे.
शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न करावं अशी गावकऱ्यांची एकंदरीत अपेक्षा आहे. आपल्याला काय वाटतं, जे पूर्वी जे गाव होता, आता आपण एक मॉडेल गाव म्हणून स्वप्न पाहताय?
मी गावचा माझी पत्नी मीना बिराजदार हे उपसरपंच आणि गावाने भरभरून असं मतानं साथ देऊन त्यांना उपसरपंच केलं.
पुढे घ्या कॅमेरा, झूम करू नका.
पहिला सुरू गावचे आभार. त्याच्यानंतर गावात एवढे म्हणजे ह्या 5 वर्षामध्ये जेवढी सुधारणा झाली आतापर्यंत 50 वर्षामध्ये झालेली नाही. 50 वर्षामध्ये जी झाली सुधारणा, पण एवढी नाही, एवढी ह्या 5 वर्षामध्ये होलेली आहे तेवढी सुधारणा आता गावात. आता सांगितलं, आता त्यांनी पाटील सांगितले, मिटकर साहेबांनी सांगितले, अंडरग्राऊंड रस्ते, पाणी. आता त्या पाण्याचा तर प्रश्न सगळाच मिटलेला आहे. बोर फुल्ल पाण्याचे असं 2 बोर आहेत गावामध्ये, ज्या आता पाण्याची विहिरी 2 विहिरी कंप्लीट आहेत. त्या पाणी तर गावाला कमी पडणार नाही. आणि रस्ते सुशोभीकरण आणि शाळेचं महत्त्व जरी वाढलं, विद्यार्थी सुधारला, गाव सुधारला, आणि गाव सुधारलं, देश सुधारला.
पाहिला आपण ह्या देशाच्या विकासाची वाटचाल कशा पद्धतीने होत पाहायला मिळते. गावकरी आपल्यासोबत आहेत. मामा, यांनी जी डिजिटल वागदरी बघण्याचं स्वप्न पाहतात, कसं वाटतं,
छान वाटतं.
काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय, रस्ते व्हायला पाहिजे. नालीत बंदिस्त नाली तर झाली आहे आता. रस्ते, सिमेंट रस्ते व्हायला पाहिजे.
खूप आशा आणि अपेक्षा ज्या आहे गावकऱ्यांच्या वाढलेल्या आहेत मिटकर साहेबांच्या माध्यमातून. आता या गावचा विकास कितपत होणार आणि कशा पद्धतीने होणार हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.